हे बघ, हे बघ कसा पोहतोय. ए पवायला कोणी शिकवला तुला? वाघ पाजला. ए! तर गाईज मेला बेचारा
हे याच्यावरूनच पडलाय.
वाघ. हे बघू शकता असं वाघ वाघ. ओय ओय थांबा,
अरे मी पडलो याला घेऊन.
थांब ना एक मिनिट. तर गाईज भांडी भांडी टोपा सगळी बोलता वाघ आणि वाघ.
अरे मी तो तो तोंड खोलला बघ, तो बघ, तो बघ, दादा बघ, तो बघ.
हा कावला खाशील हा?
अरे ये काय झालं याला? गर्लफ्रेंडची वाट बघतो वाटते. मग नाही, नकली आहेत मग त्या आयला येडा.
अरे ओरिजिनल आहेत. बापरे,
आयला तुझ्या बाजूला पेंग्विन आहे.
तो इंग्लिश पोपट नाही. आणि बघू शकता हे छोटासा पिल्लू त्यांचा. हे हरण पार्टी वाणी दिसते रे बघ. तर गाईज मांजर मांजर करते. हेच चालू आहे राणीच्या बागेमध्ये आणि इथे येऊन यशच्या घराच्या खालती अर्धा ते पाऊण तास झाला, अजून काही खाली उतरत नाही. नक्की काय करतो बघ. याला पण थांबून ठेवले बिचाराला, याला भूक लागलेली. पण काय आता बघू, ड्रोन शूट घेऊया आता.
जेवण आलोय.
तर आता आम्ही डोंबिवली स्टेशनला आहे.
आला मग घेतो ना फोन पण बोलतोय.
का?
आता मी स्वतः चालू केला.
तर चाललो आता. भाई खूप लेट आला, जाऊ दे चल, होऊन जाऊन दे.
हा हॅलो, हा पीएमचे आयटम.
चला पोहोचलो. त्याचा पाय तुटला डायरेक्ट. बघा बाबा पाय तुटले बघा. काका आला, पाय तुटले त्याचा बोलते. तो आला बरं.
अरे कोणता दुःख चालू त्यात पण दुःख.
बिचाराचा पाय तुटले तो सारखा सारखा हसतो. काय तुम्ही काय बोलू शकता याला?
अरे कोणला कोणता तरी पाय तुटलाय, बोलतो का फॅमिस्टिक आणा.
तर गाईज मेला बिचारा.
हे याच्यावरूनच पडलाय तो.
हा
ट्रेन मधून ट्रेन मधून पडलाय वाटतं.
बिचारा गेला रे.
ट्रेन मधून पडलाय. हे मेला.
तर गाईज आता आम्ही ट्रेन मध्ये बसलो आणि राणीच्या बागेत चाललोय आम्ही. हे बघा अक्षय पण भेटला मला आणि ड्रोन शूट घेण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर गाईज राणीच्या बागेमध्ये पोहोचलोय आणि आज वाघ बघायचा असेल तुम्हाला तर शंभर टक्के लास्ट पर्यंत व्लॉग बघा माझा. बघा आता पोहोचलो. यो बघा डायनासोर बघायचा असेल ना तुम्ही फक्त मूवी मध्ये बघितला असेल, रिअल मध्ये यो बघा, यो बघा, ए दात खाल्या ना तर गाईस त्यांनी दात नाही घासले सध्या, त्याला दात घासायला कोलगेट मी घेऊन देणार राव.
हा. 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 हा.
तुम्ही फक्त लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा.
कोणला डायनासोरला? हा वा वा रे वा.
यो बघा डायनासोर.
नाही घेणार ते घ्यायचं
तर गाईस ऋतिक रोशनच्या काकाचा पोऱ्या आहे ना ऑनलाईन आहे ना.
ऑनलाईन आहे ना इथं. ऑनलाईन पन्नास रुपये, पन्नास पन्नास रुपये असेल, पचास रुपये तिकीट आहे.
कितना तिकीट आहे भाई? तर ऋतिक रोशनच्या काकाचा पोऱ्या भाऊ आहे ना,
कोण आहे हो? कोण आहे?
ऋतिक रोशनच्या काकाचा पोऱ्या.
तसं
तर गाईज आता आम्ही पोहोचले आहोत राणीच्या बागेच्या गेट वरती आणि तिकीट वगैरे सगळं काढून झालेलं आहे. आणि ये ये आहेत ना, ये ये फक्त दिखाव्याचे वाघ आहेत. तुम्हाला रिअल मध्ये वाघ बघायचा असेल ना तर लास्ट पर्यंत फक्त व्लॉग बघा. तर बघ, आम्ही चाललोय आता रिअल वाला वाघ बघायला. तर गाईज आतमध्ये पोहोचलोय आणि बाबा जाम मजा येते आतमध्ये. आम्ही
आई, अरे थांब ना, अजून आलो पण नाही.
अरे अजून चालूच नाही झालं, थांबलं.
मग काय अजून किती बाकी आहे?
तुला मजा कसली आली रस्ते बघून?
इथून कसली आली? काय तर पण चल
वाव. तर बघू काय काय सगळ्यात सगळ्यात डेंजर काय आहे?
मगर मगर
मगर मगर.
नाही एकच. तू चल चल पुढे.
तर गाईज मगर पण बघायला भेटणार आहे तुम्हाला.
अरे चल ना लागत.
थांब ना, तू पण येत झालाय.
कुठे वाघ आले?
बंद कला केले नाही, वाघ नाही आला.
सिंह सिंह.
बंद. अरे बंद नाही करत ते.
हा
अरे वाघ आलाच नाही, बंद आहे.
अरे मग वाघ आहे कुठे आता?
काका बंद केले का?
चरायला गेले का? तर गाईज अस्वल
सेम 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 अस्वल.
आणि यो तुम्हाला माहित असेल काय रे या मोगली आणि तो नागोबा डुला याला गेला.
चला पुढे चला, तू पुढे चला,
चला तर अस्वल पण बघायला भेटणार तुम्हाला. अस्वल कुठे गेली?
चला पुढे चला. इथं नाही, इथं नाही, पुढे चला, पुढे चला तू
अरे हा तो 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 यो एक वरती होय.
वरती बसलाय
हे अस्वल is coming.
काय अस्वल बघा, बघा मोठा आहे रे.
टॉमी.
हा मोठा आहे म्हणजे तर केस काय स्ट्रेटनिंग केलं काय म्हणून का?
तो बाईक तिकडे. इथे येतात रे कधी कधी, माहिती आहे का? येतात इथं आले मजा येते खरी.
काय ते बघा अस्वल. अस्वल खूप थकले वाटते तो.
नाही येईल थांब, येईल थांबा.
इथं कशाला येईल ते?
इथं इथं येतात डायरेक्ट.
काय अस्वल?
हा
ए ये ना मा.
दोनच आहे.
येईल थांब, येईल थांब.
अस्वल
अस्वल
हा बघा दुसरा
आणि अस्वल
आला
गाईस,
मावशीचा पोरगा
आला आला.
गाईस बघा अस्वल.
प्रमोद प्रमोद शेठ अस्वल
गाईस हे बघा छोटा अस्वल नाही बघा मोठा अस्वल इथं. हे बघा हे मोठे अस्वल आहेत.
खूपच रे.
दिसला दिसला.
बाय बाय बा
चला आता आता दुसरा बघायला जाऊ.
कम्प्लीट. चल
तो लय उगल्या करतो तिकडं.
गाईस दोन अस्वल आहेत, दोन अस्वल, पण ते इकडे येतच नाही, तिकडे थांबतात ते.
ये अस्वल थोडी नाही
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसं आहे अस्वल. नाही ह्यो आमचा अस्वल.
टॉपचा रे. थांब रे.
चला बस झाला.
ते बघितलं आहे. चल तर गाईज आता वाघाच्या जाऊन आले हो. यो बघा वाघ, या गुफेत आहे वाघ. कुठे कुठे? हा अरे बापरे, यो बघ कसला
वाघले वाघ.
हांडी भांडी सगळी फोडता वाघले पला.
वाघ
थांब गो पिशवे
दिसतो का तू?
मटणाची पिशवी.
ते पाणी नांग धावला बरं सांग त्याला.
गेला रे, आतमध्ये गेला रे.
गाईस यो बघा वाघ, बापरे बाप.
हे बघा.
गाईस वाघ माझ्या समोर तुम्ही बघू शकता, तो माझ्या मागे.
सगळा पोरताव.
यो बघा आला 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 आला.
थांब इकडे ये, थांब इकडे ये, त्या पाण्यात येईल, थांबतो.
ए पला पला वाघ गेला पला.
ए ह्या पाण्यात येईल, थांबतो. गेला. आई जमली तर आत
ए पल चावेल पोरी, वाघ चावेल पल.
ए आकाश आलो सांग.
कुठे गेला आता? या पाण्यामध्ये पोहायला येणार आहे वाघ.
ए कुठे
तुम्ही फक्त कंटिन्यू राहा गाईस. उभा आला बा. ए
गाईज वाघ येईल बघ आता.
वाघ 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 गेली वाघ गेली.
बघा, वाघ आला बघा.
पाण्यात पाण्यात नाही रे बाबा, पाण्यात नाही इथेच.
गेला गेला. घे, घे, अजून घे.
तर गाईस हा घाम फुटले पक्का, वाघ गेले म्हणून. ए थांब कुठे ये रे, आला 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 ए आला आला आला.
आला आला आला. गाईज परत आला गाईज. परत आला.
ए कुठे राव?
ए, तुझ्या आईला. ए, ए,
ए वाघ आले वाघ.
गाईज गेला यो.
ए पाण्यात गेला, ए पाण्यात,
गाईज पब्लिक बघ किती बघा वाघ आला.
ह्यो पाण्यात गेला. बघू शकता गाई
पाण्यात उडी मार.
उडी मारेल पाण्यामध्ये.
नाही मारलं. हे पाण्यात कसं आहे?
त्याला हात करते. ट्रेन मध्ये बसले. हा
हे जल्दी बघा.
हा बघा गर्दी कशी आहे. ना रे वाघी नाही ती, तो वाघ नाही, वाघी नाही.
अच्छा असं आहे काय?
मा पिशवी बघली मटणाची, ते मटणाची पिशवी गेली आता, टेन्शन नाही काही. तो बघा
गेला. जा बाबा जा, आम्हाला भेटला बस झाला. चल चल.
वाघ पाजला. शी काय झाडावरती पाजला वाघ. तर गाईस तुम्ही बघितला असेल वाघ पण आहे. आता आम्ही चाललोय हरण आणि मगर बघायला चाललोय.
हे बघा मरा म्हणून बरोबर
तुम्ही फक्त कंटिन्यू चालूच राहा.
बरोबर टायमावर आलो, बरोबर टायमावर आलो.
हा आणि ते वाघ ना अरे पाजला जोरामध्ये पाजला, आवाज आला का तुम्हाला?
भेटत नाही बघायला, तो भेटत नाही एवढा असा बघा भेटतच नाही.
तुम्हाला आला ना, बस झाला.
बाई,
गाई त्याने टकली गेली बघा. या काय खरपूस.
शी, जनावरांना याच टायमाला मूत काय येते मला समजत नाही काही.
काही याला काय म्हणतात रे, विसरलो.
याला
गेंडा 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 नाही,
याला काय गेंडा नाही रे, याला टेटा बोलतात, टेटा.
गाईस तुम्ही गाईस ऐका ना, तुम्ही थांब इकडे बघ ना, इथं बघ ना, एक मिनिट इकडे बघ, दोन मिनिटं बघ, बघा नीट बघा एकदम.
काय बोलतात तुम्ही सांगा मला. हा ही ही थांब. बापरे, बघू शकता काय तुम्ही, एकदम डेंजर आहे, डेंजर. किती मोठा आहे तो गाईज. हो बघा, आता चालला पाण्यामध्ये परत. आणि अजून पण आहे तो बघा, तो बघा गाईज काय करतो तो, काय करतो माहित आहे का तुम्हाला? त्याचे खाजले मागून तो खांडायला ते. <laughs> हो ना, बघ ना कसा खांडायला ते.
भारी गेला रे यार, भारी गेला,
पिसलला
भारी गेलतो तोंड आता खोललेला अक्का हा वापस कधी बघ. हे तुला भेटलाय तो?
हो, मला नाही भेटणार असं होईल का तुला माहित आहे ना?
दे दे.
ये ये बाला ये,
हे बघ, हे कावले आले बघ, आता तोंड खोलला बघ.
तुला वावीची बोटी जावे.
हे कसला दिसतो बघ रागा ते बघ, इथं बघ कसला रागात बघतोय.
खमॉन.
ये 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 ना ये, बघतोय रागात, ये घाबरतो तुला, ये.
हो ना, बघतोस का रागाने पंजा मारला वाघाने.
तो तो तोंड खोलला बघ, तो बघ, तो बघ रागात बघतो बघ.
हा कावला खाशील हा?
झोप आले का?
तर काय <laughs> झोपले जांभई दिली त्यांनी.
आएगा टप जाएंगे यहाँ.
हे चावेल पला
कसला डेंजर दिसतो बाई हो.
पला,
बाबा बाबा भयानक एकदम.
बापरे.
चालला चालला
तर गाय इथं माकडे आहेत, तो बा झाडावर टांगून राहिले, त्याला शॉक लागलेला वाटते. बेटा
पिसलतात पिसलतात ते. बघ हे माकाड
तेव्हा त्यांचं बघ काय चालले.
कुठे? तर गाईज तुम्ही बघितलं असेल,
माकडं अशी पण लय बघायला भेटतात. आम्ही तर रोज सकाळी उठलं एक दोन फोन येतात या माकडाचे.
प्रेम फक्त माणसालाच नाही होत, माकडांना सुद्धा होतो. तो बघा, तो बघ, तो खांडायला ते बघा त्याचा काहीतरी, तो उवा बघते वाटते उवा. ए दवा माक. तर गाईज आता हरणी बघतोय आम्ही, बघू एकदा.
आता
यो बघा हरण बिरण सगळे आहेत आणि डायरेक्ट आतमध्ये हे पण आहेत.
बाहेर शिंगा बघायला
हे त्यांची शिंगाडा कपल्या रे
ते दोघं पण बसतात बघ तिथं हरिण, ते खुर्चीवर.
कुठे? हा त्या हरणीचे काकूस ना हरणीचा बापूस मागून तो गाणे आहे, ज्याच्या हरणीला जातानी झपाटले. तो गाणे का काढले तरी हरणीचा काकूस बसले ना इथं. जास्त पकवला असेल तरी पण करा सबस्क्राईब नाही का.
हे बघ कसला हरण आहे, हे हरण बघ कसलं.
हरणचा बच्चा.
ही हरण आहे आणि बघू शकता हे छोटासा पिल्लू त्यांचा. हे हरण पार्टी वाणी दिसते रे, बघ ना. ती बारीक म्हशीचा पिल्ला कसा असेल तसा दिसते बघ तो. चला तर आम्ही पुढे जातो. गाईज खूप प्राणी आहेत अजून, खूप जास्त प्राणी आहेत आणि आम्ही जास्त करून आम्ही पांडा बघायला आलो. पांडा बघायचा असेल तर फक्त कंटिन्यू राहा तुम्ही.
कावळे जा लवकर तू पण.
कुठे तर गाईज पेम्बेविन काय नाव आहे हो? काय लव you baby.
Penguin मग नाही, नकली आहेत मग त्या आयला येडा आयला तुझ्या बाजूला पेंग्विन आहे बघा.
अरे ओरिजिनल आहेत बापरे.
स्टॅच्यू झाला ते असं वाटतं नकली आहेत काय बघा, ओरिजिनल बघा, हाती बघा, हे बघा, हे बघा पेंग्विन बर्फामध्ये ठेवल्या ना. आता बर्फ आहे का?
हा हे बरोबर आहे,
हा बर्फ आहे ते. काही केले दादा
बरफ म्हणजे ते थंडावा होतो आतमध्ये,
त्यांना जाम थंडी लागते मग. अरे
तरी त्यांना गरम होत असेल.
तर काही बघू शकता तुम्ही, काय बोलतो त्यांना, पेंग्विन पेंग्विन म्हणजे रिअल मध्ये मी आजच बघितले त्यांना.
पेंग्विन.
असं ए त्यांचं ऑपरेशन झाले का काय? तेव्हा काय तरी लावले त्याचे,
गाईस तुम्ही बघा ना कसं एकदम थंडगार केलं, बर्फासारखा त्यांना केले बघा.
ए त्यांचे पखाना काय तरी लावलेत बघ ना टॅग.
पावसाळे बघा पेंग्विन बघा.
हे बघ, हे बघ कसा पोहतोय.
हो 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 हो
ए पवायला कोणी शिकवला तुला?
काय याला मी शिकवलं पवाला. गेलं गेलं तिकडे
परत येतील, परत येतील.
आला आला
आला आला,
बघा गाईस पावसात बघा.
ये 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 बघ इथं.
या बघा
तर गाईस बघा पेंग्विन. ये यो बघा गाईस कसा पोहतोय. आणि गाईस तुम्हाला इथं काही खायचं असेल तर फुल इथं स्टॉल आहेत, बघू शकता सगळ्याचे आहेत, म्हणजे पूर्ण एकदम कोणाला काय पण तो सँडविच खायचा असेल बघा, फुल गर्दी नाही जास्त.
असतात इकडे तिकडे कावले.
तर गाईज आता आम्ही चाललो पक्षी बघायला आणि इथे मोर वगैरे सगळे. यो बघ कसला मोठा मोर. आता इथं तुम्ही स्टिकर बघता, पण तुम्हाला रिअल मध्ये मोर बघायचा ना, चलो आओ फिर दिखाता हूँ, दिखाऊंगा. <laughs> चला तर ओरिजिनल वाला मोर तुम्हाला बघणार भेटणार. कुठे आहे रे तो?
अरे कुठले हो?
ए ह्यो कुठला आहे? अरे यो वाघठीचा तोंड लावली याला. यो बा.
काय नाव आहे याचा?
तर गाईज इथे पोपट आहेत, हे बघा कोणच्या तुमच्या घरी काय? मग ड्रोन शूट घेऊ का तुझा? आई शपथ, हे कसले पोपट आहेत रे? हा
ते बाहेर देशात येते काय?
इंग्लिश पोपट आहे तो, इंग्लिश पोपट नाही.
ते पक्षी बसला ते काय ना, कुठले पक्षी आहेत हे बघ किती आहेत बघ.
कुठले पक्षी आहेत पण हे? हा यार बघा काय, मला वाटलं आंब्यांचे उभण ठेवले
ते गेलंय ना आपण.
हे कासव माझ्याकडे आहेत घरी.
याला थंडी वाजते का?
आहेत ना.
हम्म
तर गाईज यशकडे पण एक असं आहेत,
हे बघ कशी ते.
हे माझ्याकडे पण आहेत.
पण हा ना कसले आहेत रे हे? वास बघ असं मँगो येतो ना.
लिगल नाही ते, लिगल नाही पाहणार.
हा तर गाईज ए पला पला साप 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 येऊ बा येऊ बघा गाईज नागोबा. तर गाईज बघू शकता आता आम्ही चाललोय मगर बघायला आणि मगर बघू शकता तुम्ही फक्त. चलो फिर देखते हैं.
चलो देखते हैं.
ये बा ये मगर आहे पण ती तो पुतळा आहे. तुम्हाला ओरिजिनल बघायचे, चला माझ्यासोबत या. हे बघा मगर, एक दोन दोन आणि ती बघ ती पण आहे तीन चार. खूप मगरे आहेत गाईज. आणि खालून जाऊ बघायला आता, म्हणजे तुम्हाला एकदम खालून पण दाखवतो मग.
अहो चालता बसला एवढा डायरेक्ट.
तर गाईज बघा या मगरी बघा पाण्याच्या आतमध्ये
मजा नाही.
पाणी आहे,
काही बघा मगर बसलाय, मगर तीन तीन मगर आहेत आणि ते सध्या पवत नाही, झोपला ते.
ते हालत नाही रे. तर गाईज या मगरीने मासा खाले, कोणतरी हिला वाचवा. या मासाला वाचवता का तुम्ही? त्या मगरीने बघा किती मोठा मासा खाले. आणि आम्ही आता चाललो वरते, बघू शकता की एकदम डेंजरस असा खूपच भारी वाटतो असं दिसायला पण, फोटोशूट करायला पण भारी आहे इथे.
चालता लय भारी वाटत होतं.
बघा गाईस केवढा भारी आहे इथं. तर गाईस चाललो आता आम्ही काय बघायला चाललोय ते तुम्ही व्लॉग मध्येच बघा. सारखं सारखं बोलून नुसतं तोंड दुखते, एवढं प्राणी आहे तिथे. किती प्राणी बघाल तर तुम्ही डेंजरस. बघा चाललो आता आतमध्ये आम्ही.
चला उठा आता.
<laughs> चला चला हो शिर्डीला जाऊया. तर गाईस बाबो कवा बोले
कौवा बोले.
हा मोबाईल पडावला. कुठले पक्षी आहे ते?
एक बाहेर गेलाय
तो काय जायला याला आतमध्ये घ्या.
अरे हा
त्याला आतमध्ये घ्या.
आला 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 आला. हा मोबाईल घेतली.
यो बा, अरे यो मिला का बघला तो.
बघला ना, मिनी पण बघला, आपण दोघाही बघला.
हे पण तो बाहेर गेले डायरेक्ट.
तो बाहेर गेलाय.
बघा गाईस किती पक्षी आहेत इथे. हे बघ डायरेक्ट जवळ जवळ. ये बघा हे बघा सावच्याला हे
मोबाईल
<laughs>
कबूतर नाही रे. काय हगला?
गाईज, कबूतर हागला, कबूतर नाही तो. तर गाईज, उंदीर आणि बिबट्या बघायला चालले होता आम्ही. बघा, उंदीर आमच्या गटावर नको आवरण, तरी पण आता इथं बघायला आले आवरण लांब. थांब, हात हात. हा, इथे असेल
मावशी
आहे का?
आला लांब.
नाही, चरबीवाला
बिबट्या
बिबट्या आहे.
नाही हो.
बिबल्या वाघ आहे.
हे आमच्या कल्याणला नाही, एवढा लांबून याला बघायला आलो, ह्यो येत नाही इथं.
पाय बी दुखता का नाही मला? हा, येथून ते येथून. हा, जा ना मग का बोलू.
अरे ये काय झालं याला? गर्लफ्रेंडची वाट बघतो वाटते.
हो.
तेव्हा तेव्हा बिबट्या चालले राणीच्या बागेत.
हा गाईज, हो, यो खरंच बोलला. अरे खोट्या, एक नंबरचा खोटा माणूस आहे तो. कल्याणचा बिबट्या इथे आणले बोलतोय. हे बघा, अरे लोकेशन. कोण झोपले रे? एक काय यो बा, यो बा, ए पला पला आला पला, ए पला आला. बाबा, इथं फिरते गाईज आणि त्याच्या समोर आम्ही येतेच. खूप थकलो आता. खूप प्राणी बघितलं, खूप म्हणजे जास्त प्राणी बघितलं. आता वाटते का आता निघूया घरी.
झाला.
मग जरासा बसतो आम्ही, आता घरी जातोय. ए वाघ्या, ए वाघ्या, ए इकडे बघ ना.
अरे बाबा.
वाघ, ए बघू शकता सर, वाघ वाघ.
अरे मी पड
ओय ओय सांबा,
अरे मी पडलो याला घेऊन.
थांब ना एक मिनिट. तर काही भांडी भांडी टोपा सगळी बोलता वाघ आणि वाघ.
अरे मी पडलो त्या बघ.
ए, चल, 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 चल. पळ, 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 पळ. हे सांबा, हा थांबले थांबले माझ्या घरात. गाईस बघू शकता, गेला आता वाघ. गाईस तेव्हा आला बघा, आला आला आला. ए फिर से आएगा. आला का बघ कसा. ए हा. तर काय सलमान खानचे काकाचा पोऱ्या इधर आओ ना. <laughs> ए बाबा इकडे ना. तर काकाचा पोऱ्याला राग आलाय.
तुझ्या आईला येडे येडा. ते पळाले बघ दोघं, ते खुश झाले रे ते बघ. नको
बघा,
बघा सलमान खानचे काकाचा पोऱ्या, मला आवरा घाम फुटले त्याचा काय.
नको ना असा, नको ना असं वागू नको ना.
<laughs> तर गाईज शाहरुख खानचे अजितचा पोऱ्या. <laughs> भाई ठीक है ना, हाय करो इधर, हाय करो, हाय से हाय. तो गाईज शाहरुख खानचे मावशीचा पोरे आहे. <laughs>